सोशल मीडियावर काही व्हिडिओ व्हायरल झालेत, त्याच्यातनं असा अंदाज व्यक्त केला जातोय की डिसेंबरमध्ये कापसाचे भाव हे दहा हजार पार असतील. तर त्या कापसाच्या भावाची सद्यस्थिती काय आहे आणि डिसेंबरमध्ये काय राहतील, अगदी सोप्या भाषेत आणि कमी वेळात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला केंद्र सरकारनं जो हमीभाव ठरवून दिलेला आहे तो आहे म्हणजे मीडियम स्टेपल म्हणजे मध्यम धागा सात हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल, म्हणजे सीसीआयला खरेदी दिली तर, आणि लॉंग स्टेपल म्हणजे लांब धागा तो आहे आठ हजार एकशे दहा. परंतु आपल्याकडे काय आहे तर सात हजार सातशे दहानच कापूस खरेदी केला जातोय, कारण की मीडियम स्टेपल आहे. आता सध्याची स्थिती जी आहे ती हमी भावापेक्षा हजार बाराशे तेराशे रुपये आपल्याला कमी मिळत आहेत. म्हणजेच काय, हमी भाव सात हजार सातशे दहा रुपये आहे तर आपल्याला सदुसष्टशे अडुसष्टशे पासून तर एकाहत्तर बहात्तरशे पर्यंत भाव मार्केटला मिळतो आहे. आता देशामध्ये जर काय भाव मिळतो बघायला गेलं तर सहा हजार आठशे ते एकाहत्तरशे म्हणजे सहा हजार आठशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल मागं हा आपल्याला देशामध्ये भाव मिळतो आहे. महाराष्ट्राचं सांगायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल पर्यंत कापसाला दर मिळतो आहे. आता राहिला विषय सीसीआयच्या खरेदीचा, तर आता महाराष्ट्रामध्ये एकूण एकशे अडुसष्ट केंद्र आहेत. म्हणजे लाज वाटली पाहिजेत महाराष्ट्र शासनाला, या महाराष्ट्रामध्ये जितके तालुके तितके तरी किमान आम्हाला केंद्र द्यायचे. म्हणजे जेवढे सीसीआय केंद्र कमी तेवढे त्या ठिकाणी आपल्या कापसाची खरेदी कमी होणार आणि जेवढी खरेदी कमी जाणार तेवढा शेतकरी लुटल्या जाणार क्विंटल मागं. म्हणून आम्ही या सीसीआय केंद्र असेल किंवा नाफेड असेल या हमीभाव केंद्रापेक्षा आम्ही भाव फरक मागतो, कारण की शेतकऱ्याला भाव फरक दिला तर सरसगट शेतकऱ्यांना न्याय मिळतो. पण हे केंद्र सरकार दुटप्पी आहे आणि राज्य तर त्यांचंच पिल्लू आहे, त्याच्यामुळं काय वेगळं सांगायची गरज नाही. आणि हे जे एकशे अडुसष्ट केंद्र आहेत याच्यापैकी फक्त एकशे चौतीसच केंद्र सध्या सुरू आहेत. आता केंद्र सरकारनं एकतीस डिसेंबर पर्यंत बाहेरच्या देशातून जो कापूस भारतामध्ये येतो तो कुठल्याही शुल्काविना त्या ठिकाणी येणार आहे. म्हणजेच बाहेरच्या देशातून कुठलाही कापूस यायचा असेल तर त्याला कुठलंही शुल्क लागणार नाही. त्यामुळं बाहेरच्या देशातल्या भावाचा आपल्या देशातल्या मार्केटवर थेट परिणाम होतो आहे. त्याच्यामुळं भाव स्थिर आहेत परंतु ते वाढायला तयार नाहीत. जर का थोडंफार केंद्र सरकार आपल्या बाजूला अनुकूल झालं असतं तर भाव चांगल्या पद्धतीने वाढू शकले असते, परंतु केंद्र सरकार जे आपण निवडून दिलं कृषीप्रधान देशाचं असलं तरी सुद्धा ते शेतकऱ्यांचे विरोधी आहेत. त्यानंतर काय आहे, देशातलं उत्पादन घटल्यामुळं सध्या जी आवक वाढती आहे तरी सुद्धा जे भाव आहेत ते भाव स्थिर आहेत. म्हणजे काय, अडुसष्टशे ते सात हजार शंभर पर्यंत भाव स्थिर आहेत. आणि शेतकऱ्यांना आव्हान आहे की सीसीआयला जास्तीत जास्त कापूस खरेदी करा किंवा सीसीआयला आपला कापूस घाला, कारण की त्या ठिकाणी तुम्हाला सात हजार पाचशे, सात हजार सहाशे, सातशे पर्यंतचा रेट त्या ठिकाणी मिळेल आणि मा-, मार्केटमध्ये तुम्हाला सात हा सहा हजार आठशे म्हणजे सात हजार पर्यंतच दर मिळेल. सध्याची परिस्थिती आहे, डिसेंबरमध्ये हीच परिस्थिती राहणार आहे. डिसेंबरमध्ये सुद्धा कापसाचे भाव हे हमी भावाच्या पुढे जाण्याची कुठलीही शक्यता नाहीये. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. म्हणून शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे की तुमचा कापूस डिसेंबरमध्ये हा हमी भावापेक्षा जास्त विकला जाणार नाही, तो सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे चारशे पर्यंत विकल्या जाईल. हीच वस्तुस्थिती आहे. उत्पादन घटलेलं असलं तरी सुद्धा केंद्र सरकारनं जी आयातीला खुली सूट दिलेली आहे त्याच्यामुळे उत्पादन घटीचा फायदा होणार नाही. डिसेंबर नंतर किंवा पुढे काही घडामोडी जर घडल्या तर ते आपण अगदी सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत पोहोचू. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.